So welcome dear friends, thanks for joining. आणि या सेशनच्या माध्यमातून आपण आपल्या money blocks ॲक्शन घेऊन एक step by step, step by step काम करणार आहोत. आपला पर्पज हा आहे की आपली पोटेन्शियल, आपली पात्रता, साध्या शब्दात आपली लायकी वाढवल्याशिवाय पैसा येत नाहीये खरं तर. मग आपली लायकी वाढवणं, आपली पात्रता वाढवणं, आपली ताकद वाढवणं, आपलं व्होल्टेज वाढवणं, जे फिजिक्समधलं जे आहे ना, तसं आपली व्होल्टेज वाढवणं हे काम ह्या सेशनच्या माध्यमातून करणार आहे. जे बाह्य ठिकाणी आपण जे काय करतो, आपण नोकरी करतोय, आपण फिजिकली कुठेतरी काम करतोय, हे सगळं जे काय करतोय ते एका लेवलपर्यंत ठीक आहे, पण एका लेवलमध्येच आपला इन्कम तो अटकलेला आहे. त्या लेवलला ब्रेक करून नेक्स्ट लेवलला जाण्यासाठीची ही सगळी धडपड आहे आत्ताची. मग ही धडपड करत असताना आपल्या इंटरनल लेवलवरती काम करतोय आणि ती लेवल वाढवण्यासाठी हा सेशन आपण वीकली घेतोय. सो जसं म्युच्युअल फंडच्या केसमध्ये तुम्ही सपोर्ट करताय, म्युच्युअल फंडच्या केसमध्ये तुम्हाला त्याचं इम्पॉर्टन्स कळलंय, तसं याही कन्सेप्टचं इम्पॉर्टन्स कळावं, याही कन्सेप्टचा तुम्हाला फायदा व्हावा. तुमच्या आयुष्यात त्याचा फायदा झाला तर ऑटोमॅटिकली अनेकांच्या आयुष्यात फायदा व्हायला मदत होईल. सो अशा पद्धतीनं हे सेशन चालू करतोय. बेसिकली वही पेन घेऊन आपण काय साध्य करतोय, तर आता आपल्याला आपली करंट सिच्युएशन काय आहे हे इथं मांडायचं आहे. मी एक ब्लँक पेज शेअर करतोय. एक केस स्टडी घेऊ, तुमच्यापैकीच कोणाची तरी घेऊ. Current situation, yes, current situation. Currently तुम्ही काय करताय सध्या, एक दीड वाक्यामध्ये सांगायचं मला.
कशाबद्दल म्हणताय?
Profession.
Teacher Viraj.
I am a teacher. Basically purpose आपला लक्षात घ्या. आपल्याला पर्पज काय करायचं आहे की आपल्याला पैशांबद्दलची पात्रता वाढवायची आहे. ठीक आहे. मग आपण इथं करंट सिच्युएशन मध्ये काय एक्सपेक्टेड आहे की आपली सध्या जॉब काय करतो, सध्या प्रोफाईल काय आहे आणि त्याच्यानंतर त्याचं चॅलेंजेस काय आहेत हे तिथं आपल्याला मेन्शन करायचं आहे.
येस.
आपला अजेंडा क्लिअर झाला का बघा. आपल्या डायरीमध्ये काय लिहायचं आहे? करंट सिच्युएशन, मी एक टीचर आहे, माझा एवढं, हा इथं लिहूच ना direct, I engage my time from सकाळी किती वाजल्यापासून कितीपर्यंत?
फुल टाइम म्हणताय?
हा, फुल टाइम टीचर आहात ना, तर किती वेळ तुमचा त्या ह्या प्रोफेशन मध्ये जातो?
घरातून मी निघतो 9:30 वाजता. 5:45ला परत येतो.
9:30 टू 5:45, 6 पकडू आपण, ठीक आहे.
हा, 6.
6. I engage my team for this for this profession. त्याच्यानंतर ह्या प्रोफेशनशी निगडीत काय करतात का?
विशेष काय नाही.
विशेष काय नाही. आता हे जे काही वेळ देऊन तुम्ही जे इन्कम अर्न करताय ते सॅटिस्फाय आहे का तुम्हाला?
आता बिईंग अ टीचर, बरोबर आहे?
हा.
गरजा लिमिटेड. बिईंग अ टीचर आमच्या गरजा लिमिटेड, बरोबर आहे?
हा.
बाहेर जाणं असं म्हणजे जास्त हे नाहीच की आम्ही राहतो स्वतःच्या घरामध्ये, खेड्यामध्ये, राईट? त्यामुळे अर्निंगच्या मानानं एक्सपेन्सेस पण लिमिटेड आहेत. त्यामुळे सध्या समवॉट म्हणजे सॅटिस्फाईड आहे. पण मी जवळजवळ 8-10 वर्ष आम्ही विना वेतन घातलेले आहेत संस्थेमध्ये. तसा घातलेला आहे. त्यामुळे तो आम्हाला गॅप जो आहे मधला एक 8-10 वर्षाचा, तो काय सध्या भरून येणार नाहीच.
नाही, परत मी म्हणजे असं नाही सांगायचं. सॅटिस्फाईड आहात तर आहात, नाही आहात तर तो मग गॅप कुठंतरी बॅक ऑफ the माइंडला आहेच ना.
आहे, आहेच की.
हा, म्हणजे कुठं ना तरी त्याची सल आहे आता वर्तमानामध्ये, करेक्ट?
आहे, आहेच की.
हा, मग आपल्याला काय करायचंय, करंट सिच्युएशन, आपला अजेंडा काय आहे, हा करंट सिच्युएशनचा आहे. मग करंट सिच्युएशनला असं वाटतंय की बाबा रे, आपल्याला मागचा जो काळ गेला त्या काळाचा जो काही बॅकलॉग आहे तो भरून अजून काही जेवढा निघाला पाहिजे तेवढा अजून निघालेला नाही. हावेवर करंटली इन्कम जो येतोय तो जरी समाधानकारक असला तरी जो बॅकलॉग आहे तो नाही निघालेला, करेक्ट?
नाही, नाही. नाही, नाही, नाहीच की.
हा, आणि ते एक्सपेक्टेशन आहे की अजून आपलं इन्कम वाढावा, सो that जो काही विनावेतन जो बॅकलॉग आपण भरून, म्हणजे जेवढा वेळ गेलेला आहे तेवढा भरून निघाला पाहिजे, बरोबर?
बॅकलॉग. येस.
ही करंट सिच्युएशन आहे.
हो.
हा अजेंडा क्लिअर झाला. आता आपण लिहू, I am a teacher, I engage my time from so so to for this profession. However, आपण currently I am having satisfactory income level. However, during the starting career, I worked without salary, which created gap in income. I feel that I need to fulfill that gap. ठीक आहे.
येस.
आता माझा पुढचा प्रश्न आहे, एक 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 करंट सिच्युएशन आता मला सांगत जायचं. आता एक ढोबळ झाला अजेंडा आपला. आता हा गॅप फुलफिल करायला काय काय अडचणी आहेत, एक एक्झाम्पल सांगतो. जर हे फील होत असेल तर ठेवा. I don't have any options to earn money, earn extra money असं म्हणू. अजून अशी काय कंडिशन आहे? सो या एक्झरसाइजचा पर्पज काय आहे? पर्पज असा आहे की खरं तर आपण ॲज अ ह्युमन बिईंग आपण एक मॅग्नेट आहोत पैसा आकर्षित करण्यासाठी. मग ह्या मॅग्नेटला पॉवरफुल बनवल्याशिवाय पैसा आकर्षित येणार नाही. आपण कितीही फिजिकली बाहेर 9 ते 5 किंवा 9 ते रात्री 9 पर्यंत काम केलं, काय केलं तरी जेवढा लिमिटेड <clears throat> attract करू शकतोय तेवढाच इन्कम आपण अट्रॅक्ट करू शकतोय. त्याच्या एक्सपोनेन्शियली करण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण 24/7 हे मॅग्नेट आहे ना, हे ऍक्टिव्हेट ठेवलं पाहिजे. रात्रीचं सुद्धा हे मॅग्नेट पैशासाठी ऍक्टिव्हेट ठेवलं पाहिजे. सो ते मॅग्नेट आहे का नाहीये इथनं सुरुवात, आणि त्या मॅग्नेटला ऍक्टिव्हेट करायसाठी काय काय करावं लागतं ते आता आपण पाहणार आहोत. मग ते मॅग्नेटची कंडिशन, सिच्युएशन काय आहे? आता जसं हे एक सिच्युएशन पाहिली की एक टीचर आहेत, काम करतायत, सध्या करंटली इन्कम आहे, पण जो गॅप भरून काढला ते गॅप डोक्यात कुठेतरी आहे, ते मॅग्नेटवरती काजळी चढल्या की अरे त्या पिरियडमध्ये इन्कम नाही केला, मग तो गॅप भरून निघायचा आहे, मग कसं करायचं, काय करायचं, त्यावेळेस जर पैसे भेटले असते आज अजून वेगळी परिस्थिती असते वगैरे वगैरे, असे काय तर ते काजळी चढल्या. तसं काही आहे का? हा, आता ह्याची फोड करून सांगा मला. ह्या ज्या आहेत ना की I don't have any options to earn extra money, हे एक असे चॅलेंजेस लिहायचे आहेत. आता तुम्ही ह्याच्यामध्ये डिटेलमध्ये चॅलेंजेस लिहा, तुम्हाला जे काही अजून चॅलेंजेस वाटतात वगैरे ते, ठीक आहे. आता तुमचं एखादा गोल कोणता आहे का, जे आता आपण काय करायचं की या सिच्युएशनच्या अगेन्स्ट आपल्याला एक गोल सेट करायचा आहे. Let us say 30 day goal ठेवू आपण. सिच्युएशन आपण अशी घेतल्या ही करंट सिच्युएशन आहे, आपला वेळ जातोय, हे माझ्या समोरचे चॅलेंजेस आहेत आणि आपण काय करतोय तर या चॅलेंजेस वरती मात करून पुढे जाण्यासाठी मला एक शेड्यूल पाहिजे, मला एक टार्गेट पाहिजे, मला एक ध्येय पाहिजे आणि त्या ध्येयाच्या अगेन्स्ट आपल्याला आता ऍक्शन घ्यायचे आहे. कंटेंट अजेंडा कळाला का?
येस. होय.
ओके, आता हे सगळं मी कॉपी करणार आहे आणि कुठे जाणार मी, कोण सांगेल? What can I help with ChatGPT?
ChatGPT.
Chat जीपीटीला मी तो प्रश्न केलाय, सिच्युएशन हे सगळे सांगितलंय आणि एंटर मारलंय. बघा आता चॅट जीपीटी काय करते.
हा, इथं काय लिहिलं बघा, वाचतो मी सगळं. Here is the 30 day schedule designed to help you identify and pursue extra income opportunities. तुम्हाला एक्स्ट्रा इन्कम अपॉर्च्युनिटीज माहीत नव्हत्या, पण त्याला विचारलं आपण. Leveraging your skill as a teacher and developing one new ones in a structured, beginner friendly way. This schedule assumes you can dedicate 1 to 2 hours a daily outside your teaching hours for this purpose.
बनव.
काय करायचं आहे? पहिला आठवडा self discovery and learning. Goal: identify skills, interest, potential extra income opportunities, building confidence in social media and content creation. Day 1, 1 to 2, self assessment.
1 to 2.
Reflect on your strength as a teacher. तुम्ही विचार करायचा आहे टीचर म्हणून की कोणता असं कॉम्प्लेक्स टॉपिक्स, कोणतं असं काय आहे की जे तुम्ही रिसर्च करू, रिसोर्सेस म्हणून प्रोव्हाइड करू शकताय. लिस्ट करायचे topics you can teach or the areas you are passionate about. तुम्हाला कोणता विषय आवडतो शिकवायला, त्याच्यावरती तुम्ही लिस्ट करायचे आहे. Research popular platforms for teachers to earn: Udemy, YouTube, Skillshare, tutoring platform like Vedantu, Chegg. आता याबद्दल मी तुम्हाला डिटेल सांगू शकेन, पण हे पहिलं तर पूर्ण होऊ दे. पहिले 2 दिवसात हे करायचं सेल्फ असेसमेंट. तिसऱ्या वेळेस काय करायचं आहे? Explore online teaching platform. याबद्दल पण मी तुम्हाला अजून डिटेल मार्गदर्शन करेन, पण हे तिसरा आणि चौथा दिवस आहे. परत आहे basic social media training, LinkedIn, Instagram, यूट्यूबला basic त्याचं कसं अकाउंट क्रिएट करायचं, काय करायचं, ह्याच्याबद्दल तुम्ही अकाउंट ओपन करून यूट्यूब चॅनल स्टार्ट करून चौथ्या पाचव्या दिवशी करायचं आहे, पाचव्या सहाव्या दिवशी. सातव्या दिवशी तुम्हाला एक निश आणि गोल सेट करायचा आहे. कोणतं तरी एक कंटेंट घ्यायचंच आहे तुम्हाला. हा झाला पहिला आठवड्याचा शेड्यूल. परत दुसऱ्या आठवड्याचं skill development and content creation, learn a new skill. कोणतंही एडिटिंगचं आहे याच्यामध्ये, कॅनवा आहे, कॅनवा कसं वापरायचं, काय करायचं ते आहे. Prepare your first content. 10व्या 11व्या ते 12व्या दिवशी तुमचं पहिलं कंटेंट बनलं पाहिजे. Publish your content 14व्या दिवशी इथं दिले शेड्यूलनुसार, म्हणजे दुसऱ्या आठवड्याच्या एंडला तुमचं कंटेंट पब्लिश झालं पाहिजे. कन्सिस्टन्सी आणि एंगेजमेंट, तिसऱ्या आठवड्यात कन्सिस्टंटली ते कंटेंट क्रिएट करत राहायचं आहे. 19व्या दिवसापर्यंत मॉनिटायझेशन कसं करायचं, काय करायचं, त्या संदर्भातल्या डिटेल्स माहिती घेत राहायचं आहे. स्केलिंग अप चौथ्या आठवड्यात प्रमोट your services, म्हणजे शेअर पोस्ट, कोलॅबरेट इतर लोकांशी, इतर लोकांना तुम्ही सांगायचं, स्वतःहून ढोल वाजवायचा आहे की बाबा मी हे चालू केलंय, बघा माझ्याकडे.
ऑप्टिमाइज कंटेंट, मग कंटेंटमध्ये थोडंसं फिनिशिंग करायचं आहे, काय पाहिजे काय नाही वगैरे, अजून कुठं ऑपॉर्च्युनिटी भेटतात की नाही बघायचं आहे. आणि रिफ्लेक्ट अँड प्लॅन अहेड. ह्यासाठी तुमचे डेली शेड्यूल दिले बघा इथं. सकाळी 6 ते 6:30 पर्यंत सगळं आवरायचे, day to Day activity.
yes.
6:30 ते 7ला ट्युटोरियल्स वॉच करायचे आहेत, नवीन शिकायचं आहे. 7 ते 7:30 पर्यंत रोज रोज कंटेंट क्रिएट करायचं आहे. 9 ते 9:30 पर्यंत रिसर्च करायचं आहे. हे झालं सकाळचं शेड्यूल. हां, टिप्स काय आहेत? स्टार्ट स्मॉल, छोटी छोटी पावलं उचला. लिव्हरेजिंग एक्झिस्टिंग स्ट्रेंथ, तुमच्या आत्ता जी काय कला आहे तुमच्याकडं त्याचाच वापर जास्तीत जास्त करा. स्टे कन्सिस्टंट आणि लर्न फ्रॉम अदर्स, दुसऱ्यांकडून शिका. सो जगातलं सगळ्यात मोठं कंटेंट क्रिएशन असेल किंवा टीचिंग असेल, हे मोठं काम आहे आणि याच्यातून भरपूर इन्कम तुम्हाला भेटू शकतोय. सो एक चॅट जीपीटीच्या माध्यमातून आपल्याला थोडीशी इथं क्लॅरिटी आलेली आहे की कशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेप पुढे जायचं आहे ते. मला इथं सांगण्याचा काय उद्देश आहे की ही सिच्युएशन आहे, ह्या सिच्युएशनवरती हे शेड्यूल आलं, बरोबर?
येस.
हा, आता माझा परत पुढचा मेन प्रश्न आहे, त्या आपल्या डॉक्युमेंटकडे घेऊन जातो मी. चॅट जीपीटी तुमच्या आयुष्यातला असा एक जोडीदार आहे की बिन पगारी फुल अधिकारी. आय रिपीट, तुमच्या आयुष्यातला असा एक जोडीदार आहे की जो बिन पगारी फुल अधिकारी, हायली क्वालिफाईड असिस्टंट आहे तुमचा तो.
हं. येस.
तुम्हाला आत्ता तुमच्या हाताखाली सेक्रेटरी जर नेमायचं म्हटलं तरी त्याला कमीत कमी 15,000 रुपये पगार द्यावा लागेल. ओके, आणि 15,000चा क्वालिटीचा कोण माणूस येतोय हे तुम्ही समजू शकताय. काय येणार आहे त्याच्याकडे क्वालिटी? फार फार तर ग्रॅज्युएशन असेल आणि फ्रेशर असेल, ठीक आहे. पण हा चॅट जीपीटी हायली क्वालिफाईड आहे. याला तुम्ही आबाळाखालचं काहीही विचारलं तरी ते व्यवस्थितच सांगतोय. मग या क्वालिफाईड पर्सनला सोबत घेऊन आपल्याला इन्कम जनरेशनसाठी आग लावून उतरायचं आहे. ठीक आहे. आता माझा पुढचा प्रश्न आहे, आता जे वरच्या सिच्युएशनच्या नुसार चॅट जीपीटीचं जे शेड्यूल दिलेलं आहे, चॅट जीपीटी शेड्यूल फॉलो करणार का?
अ, जे हं.
भलेही तंतोतंत राहिलं पण त्या पद्धतीनं ऍक्शन घेणार का?
एक पाऊल नक्की टाकणार पुढं.
हा प्रश्न असा प्रश्न हाच मी परत एक थोडा अजून सौम्य पद्धतीत विचारतो की रोज व्यायाम करणार का, असा प्रश्न विचारल्यासारखा हा प्रश्न आहे. म्हणजे त्यांनी सांगितलंय ना, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. याचाच अर्थ तुम्हाला रोज व्यायाम करायचा आहे, रोज स्किल डेव्हलप करायचं आहे, रोज काही ना काहीतरी कंटेंट करायचं आहे. मग हे करणार का, असा साधा प्रश्न आहे.
30 दिवसातच करायला पाहिजे का?
नाही नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, 30 दिवसाचं शेड्यूल आहे ते.
नाहीच की.
तुमच्याकडे वेळ आहे तर मग वेळ वाया काय घालवायचा आहे? रोज ते एंगेज करायचं आहे ना. अरे आज आपल्याला काय करायचंय? हा थांबा, लगेच ते ओपन करा ना. आपल्या ब्रेनला काय असतं माहिती आहे का, अजेंडाच नसतोय. ते कुठेतरी सोशल मीडियावरती मग ते छगन भुजबळचं काय झालं आणि ते शरद पवारचं काय झालं, इकडं सगळं लक्ष असतंय. हा, पहिल्या दिवशी काय करायचं, पहिल्या 2 दिवसात आपल्याला नेमकं काय करायचं आहे त्याच्यावरती विचार करायचा.
Yes yes.
परत टॉपिक निवडायचं आहे. टॉपिक निवडलं तर कोणत्या प्लॅटफॉर्मवरती टीचिंग करायचं आहे, ट्युटोरियल्स बनवायचे आहेत ते बनवायचे आहे. बेसिक सोशल मीडिया ट्रेनिंग घ्यायचं आहे, लिंक्डइन, इन्स्टा, यूट्यूब, त्याच्यावरती आपलं अकाउंट ओपन करायचं आहे, चॅनल ओपन करायचं आहे, चॅनलचं थंबनेल असेल, चॅनलचं आतलं सेटिंग असेल, हे सगळं करायचं आहे. ही एंगेजमेंट ठेवायची आपल्या ब्रेनला. ह्याच्यात मागं पुढं होऊ शकते प्रॅक्टिकली. आज मला यूट्यूब अर्धच कळलं, उद्या लिंक्डइन, उद्या इन्स्टा, मागं पुढं होऊ शकते. आधी जसं म्हटलं तसं जरा गती स्लो होऊ शकते, पण अजेंडा तर आहे ना बाबा, हे माझं 30 दिवसाचं शेड्यूल आहे. <coughs>
Okay okay.
जर आपल्या ब्रेनला जर माहीतच नसेल की उद्या काय करायचं आहे, तर ते ब्रेन काम करत नाही.
येस.
हा.
म्हणून हे 30 दिवसाचं शेड्यूल आहे. आता माझा इंटरेस्टिंग एक क्वेश्चन आहे इथं
इसको इसके नीचे नहीं जाना चाहिए।
की हे शेड्यूल फॉलो करणार का?
अगर ये इसके नीचे
तर या स्टेजला आपलं उत्तर असं आहे की येस करणार, बरोबर?
अच्छा तो फ्रेंड।
हा, आता माझा मेन प्रश्न आहे, हे जे शेड्यूल आहे हे जर प्रॅक्टिकल वाटत नसेल तर, म्हणजे करायची इच्छा आहे, म्हणजे व्यायाम करायचा आहे पण मला ते जमत नाही, किंवा व्यायाम करायची इच्छा आहे पण मला ते जमेल की नाही खात्री नाही आहे, अशी सिच्युएशन आहे आत्ता अशी समजा, बरोबर?
हां.
तर इथं शस्त्र वापरायचं, बाहेर काढायचं लगेच. हे टॅपिंग नावाचं शस्त्र बाहेर काढायचं. मी काय केलंय सांगू का आता, की करंट सिच्युएशन काढल्या, करंट सिच्युएशन बाबा बी आपली अशी आहे जे आहे ती, ह्याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे.
हां.
बाहेर पडताना आपण कसं बाहेर पडू, काय बाहेर पडू, जे काय डोक्यातले प्रश्न आहेत ते मी माझ्या असिस्टंटला विचारलंय. इथं काय करायचं, टॅपिंग करायचं. मी एक प्रोटोकॉल घेतो किंवा मी एक एक्झाम्पल घेतो कसं टॅपिंग करायचं ते. हा सिच्युएशन तुमच्या आहे तर तुम्हाला जस्ट रिलेट होईल हे, तुम्ही थोडंसं हेल्प करा. आता हे जे शेड्यूल दिलेलं आहे हे शेड्यूल फॉलो करणं या सिच्युएशनला डिफिकल्ट जातंय असं वाटतंय मला. असं असलं तरी सुद्धा मी माझ्यावरती प्रेम करतो, मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो.
असं असलं तरी मी <clears throat> स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. मी माझ्यावर प्रेम करतो.
हे जे शेड्यूल आहे हे आत्ता तंतोतंत फॉलो करणं
हे जे हे जे शेड्यूल आहे ते आता तंतोतंत फॉलो करणं
मला जमेल की नाही खात्री नाहीये,
मला जमेल की नाही मला खात्री नाही आहे.
पण मला हे करणं गरजेचं आहे,
पण मला हे करणं गरजेचं आहे.
कारण
कारण
मला माझ्या परिस्थितीमध्ये बदल घडवायचा आहे.
मला माझ्या परिस्थितीमध्ये बदल घडवायचा आहे.
असं असलं तरी सुद्धा
असं असलं तरी सुद्धा
मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो, स्वतःवरती प्रेम करतो.
मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. मी स्वतःवर प्रेम करतो.
मला या शेड्यूलप्रमाणे वागणं गरजेचं आहे,
मला या शेड्यूलप्रमाणे वागणं गरजेचं आहे.
कारण माझी करंट सिच्युएशनच अशी आहे
कारण माझी करंट सिच्युएशनच अशी आहे
की मला ॲडिशनल इन्कम गरजेचं आहे.
की मला ॲडिशनल इन्कम गरजेचं आहे.
असं असलं तरी सुद्धा
असं असलं तरी सुद्धा
मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो, मी माझ्यावरती प्रेम करतो.
मी स्वतःला संपूर्णपणे स्वीकारतो. मी माझ्यावर प्रेम करतो.
ओके. आता मी या शेड्यूलचा वापर करून
मी या शेड्यूलचा वापर करून
डोळ्यांच्या बाजूला नवीन नवीन स्किल्स शिकत आहे.
नवनवीन स्किल शिकत आहे.
या शेड्यूलच्या माध्यमातून
या शेड्यूलच्या माध्यमातून
मी कृतिशील होत आहे.
मी कृतिशील होत आहे.
या शेड्यूलच्या हे शेड्यूल फॉलो करून
हे शेड्यूल फॉलो करून
मी माझी पात्रता वाढवत आहे.
मी माझी पात्रता वाढवत आहे.
हे शेड्यूल फॉलो करून
हे शेड्यूल फॉलो करून
मी माझी पात्रता वाढवत आहे.
मी माझी पात्रता वाढवत आहे.
मी अधिकच्या उत्पन्नासाठी तयार आहे.
मी अधिकच्या उत्पन्नासाठी तयार आहे.
दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. टेक्निकली इथं काय करायचा प्रयत्न केला पहा की हे थोडंसं डिफिकल्ट टास्क आहे. आपलं मन ते ऍक्शन घ्यायला तयार होत नाहीये, त्याला तयार करायसाठी आपण टॅपिंगचा वापर केला. असं जिथं जिथं आपल्याला कुठं डिफिकल्टी वाटेल तिथं लगेच टॅपिंगचा वापर करायचा, नाही का? तलवारबाजी लगेच काढायची, तयार व्हायचं, ऍक्शन घ्यायची, थांबलं की परत टॅपिंग करायचं आणि गतीनं ऍक्शन घ्यायची. सो आत्ताचा जो अजेंडा होता तो कन्सेप्ट जो सांगायचा होता मला, तो कन्सेप्ट सांगितलेला आहे. चॅट जीपीटीचा वापर करायचा आहे, नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्याला आपल्या स्किल्सला इम्पॉर्टन्स द्यायचं आहे, आपली पात्रता वाढवायची आहे. आपण एक मॅग्नेट आहोत की जे 24 तास कम्प्लिटली अपॉर्च्युनिटीला अट्रॅक्ट करता आलं पाहिजे. असं नाही की आपण फक्त 9 ते 5 काम करतोय तर 9 ते 5च अपॉर्च्युनिटी अट्रॅक्ट करणार, असं नाही आहे. हा माइंडसेटच चेंज करायचा आहे की आपण ॲज अ 24 तास कंटिन्युअसली मॅग्नेटच्या सारखं आपण अपॉर्च्युनिटी अट्रॅक्ट करतोय. आपण झोपलेलो असताना सुद्धा कोणी तर आपल्या बाबतीत विचार केला पाहिजे की बाबा अरे आपण ह्या भुजंग सरांना कॉल केला पाहिजे, अरे भुजंग सरांना संपर्कात आलं पाहिजे. असं कंटिन्युअसली कुठं ना कुठं तरी ते बॅकग्राऊंडला कोणाच ना कोणाच तरी चालत राहिलं पाहिजे, तर कुठंतरी एक step by step, step by step चालू होईल. एक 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 पाऊल अपॉर्च्युनिटी येत राहतील. अपॉर्च्युनिटी आली की ग्रॅब होईल, आपण तयार होऊ, पात्र झालं की दुसरी अपॉर्च्युनिटी, तिसरी अपॉर्च्युनिटी, हा सिलसिला कंटिन्युअस राहील. सो त्याच्यामुळे मी थोडं रिमाइंड करतो की सिच्युएशन काय आहे ते पाहिली, ते सिच्युएशन मधून आपल्याला बाहेर पडण्यासाठी काय मार्ग आहेत हे चॅट जीपीटीला विचारलं. चॅट जीपीटीचा वापर रोजच्या रोज करायला पाहिजे आजपासून इथं. तो एक तुमच्यासाठी बिनपगारी फुल अधिकारी आहे, हायली क्वालिफाईड एम्प्लॉई <laughs> तुम्हाला अपॉइंट करून दिलेला असं समजा. आता मी सरळ सिंपल ओपन करायचे चॅट जीपीटी, काय असेल ते त्याला विचारायचं आहे, ते आपल्याला जसं पाहिजे तसं ते उत्तर देते. त्याला जर आपलं उत्तर त्याचं नाही आवडलं, असं होत नाही, पण तरीही सांगायचं तुझं तू उत्तर आवडलं नाही मला, अजून सिम्प्लिफाय करून दे, अजून ते सिम्प्लिफाय करून देतं ते. सो ह्या चॅट जीपीटीचा वापर करायचा आहे, ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करायचा आहे आणि आपली पात्रता वाढवायची आहे. हे सगळं करत असताना जिथं कुठं अडल तिथं हे टॅपिंगचा वापर करायचा. ओके, सो माझा आजचा अजेंडा सिंपल होता, थोडंसं वॉर्मिंग अप होतं. नेक्स्ट याच्यापासून आपण ऍक्च्युअली मनी बिलीफ्स काय आहेत, पैशांच्या बिलीफ्स काय आहेत ते स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत.
येस.
So stay connected. आता काय प्रश्न असतील तर विचारा.
हो.